अजून तर नाही वा, इकडे आम्हाला चिखलीकर तर अजून भेटलीच नाही. अर्धापूरला पहिल्यांदा निवडून आली, त्याच्यानंतर अं, दिसलेच नाहीत, आताच दिसायलेत.
मुख्यमंत्री कोण आहेत?
मुख्यमंत्री अशोक आपलं
कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत, पण पुढे राहतील की नाही अशी शक्यता वाटते. आमच्या नांदेड जिल्ह्याचे जे काही नेते आहेत, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, जे मला वाटतं की ज्यावेळेस शेतकऱ्यांचा ऊस शेतामध्ये वाळून जात होता, लोक पीक विम्यासाठी तरसत होते, शेतकरी पीक विम्यासाठी तरसत होते, हा माणूस कधी शेताच्या बांधावर आला नाही किंवा एखाद्या ज्या शेतकऱ्याचा ऊस वाळून गेला त्या शेतकऱ्याचा ऊस कधी त्या माणसाने नेला नाही.
आपण आपण पलीकडून येतो. हां,
तर त्या तेव्हा न फिरणारे अशोक चव्हाण आज लोकांच्या घरोघरी फिरतायत आणि आज घरोघरी फिरताना सुद्धा त्यांना झेड सिक्युरिटी घेऊन दोनशे पोलीस फोर्स घेऊन गावात फिरावं लागतंय. मला वाटतं हे सगळं चित्र बघितल्यानंतर हिटलरसुद्धा लाजतो की काय, कारण दोनशे पोलीस फोर्स घेऊन फिरणे आणि दहशत निर्माण करून गावामध्ये मतदान घेणे ही भारताची संवैधानिक परंपरा नाही आहे. जे काय मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पक्षाने फसवलेलं आहे त्या पक्षाला साथ देण्याचं काम अशोक चव्हाण करतायत. म्हणून आम्ही सुद्धा ठरवलं मराठा समाजाने की जो समाजाच्या सोबत नाही तो कोणाच्याच सोबत नाही. अशोक चव्हाण काय सुखासुखी बीजेपीत गेले नाही. आपण अशोक चव्हाणांचं जर राज्यसभेचं जे काय ॲफिडेविट काढून बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला ईडीच्या आणि सीबीआयच्या किती केसेस आहेत हे बघ दिसतील, तुम्ही अवश्य काढून बघा.
आणि जेवढे ते ज्या गावाला जातील तेवढे आमच्या इथं काँग्रेसला लीड जास्त वाढाली. जेवढे फिरतील तेवढे लीड तिकडे काँग्रेसकडे जास्त वाढाली.
नमस्कार, मी धनंजय सोळंके. मॅक्स महाराष्ट्राच्या jantecha jahirnama या कार्यक्रमात आपण nanded loksabha मतदारसंघातील अर्धापूर या ठिकाणी आहोत. नेमका दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकांमध्ये जनतेचा काय जाहीरनामा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या मराठवाड्यातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये आपण फिरत आहोत. जनतेला काय वाटतंय लोकसभा निवडणुकांविषयी, राजकारण्यांविषयी काय वाटतंय हे प्रामुख्यानं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करणार आहोत. आणि नेमका जनतेचा काय जाहीरनामा आहे हे जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्र प्रयत्न करणार. आपल्या नांदेड जिल्ह्याचे कोण खासदार आहेत माहिती आहेत का? खासदार कोण आहेत माहिती आहे का?
सध्या
हां,
अशोकराव चिखलीकर.
कोण आहेत?
चिखलीकर प्रतापराव.
प्रताप पाटील चिखलीकर. काकू, तुम्हाला माहिती आहे का? मतदान करत असाल ना, कोण आहेत खासदार?
नाही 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 मला काय माहीत नाही, माहीत नाही आपल्याला.
हा,
हां.
कोण आहेत खासदार?
प्रताप पाटील चिखलीकर.
लोकप्रतिनिधीचं काय काम असते? निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीचे काय काम असतात?
प्रतिनिधीचं आता सार्वजनिक कामं बघायची सर्वच गावातले, अं, सामाजिक कार्यक्रम.
नेमके कोणते काम असतात?
तर रोडचे आहेत, शाळेचे आहे, दवाखाना आहे, सर्वच कामं बघावं लागणार आहे.
लोकप्रतिनिधी खरंच लोकांच्या समस्या सोडवतात का? तुम्हाला काय वाटतंय?
अजून तर नाही वा, इकडे आम्हाला चिखलीकर तर अजून भेटलीच नाही. अर्धापूरला पहिल्यांदा निवडून आली, त्याच्यानंतर अं, दिसलेच नाहीत, आताच दिसायलेत.
आता दिसले नाहीत?
आता दिसायलेत आता.
आता दिसायले. पाच वर्षात दिसलेत का?
नाही, अगोदर तर कधी आलेले पाहिले नाहीत.
पाहिले नाही. नांदेड जिल्ह्याचे खासदार कोण आहेत माहिती?
चिखलीकर.
बरं, या जिल्ह्याचे पालकमंत्री,
माहिती नाही.
राज्याचे मुख्यमंत्री?
माहिती नाही.
लोकसभा निवडणुका केव्हा, किती तारखेला आहेत काय माहिती आहे?
काही माहिती नाही.
हा, तुम्ही मतदान केलं की नाही आजपर्यंत?
काही माहिती केले.
केलंय. बरं, जो लोकप्रतिनिधी आपण निवडून देतो त्याचे तो कशासाठी निवडून दिला जातो हे माहिती आहे?
माहिती आहे.
कशासाठी?
आपला देश चांगला राहावं, आपले घर चांगले राहावं, रोड चांगले राहावं,
त्याचे काय काम आहेत?
त्याचे कामं चांगल्या प्रकारे आपले कामं करावं. काम
कोणते काम कामं कोणते?
रोडाचे, घराचे, पाण्याचे, सगळे घरं, बाथरूम बिथरूम कुणी रोडाला जावं नाही त्याचे कामं, शेताचे.
नांदेड जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
Ashok Rao Chavan.
हा, Ashokrao Chavan.
Ashok Rao Chavan.
पालकमंत्री कोण आहे?
अशोकरावच होते.
हा, पालकमंत्री.
अशोकरावच होते. हो, पालकमंत्री अशोकरावच होते ना.
बर,
हां,
आता लोकसभा मतदारसंघामध्ये किती उमेदवार आहेत काय माहिती आहे?
तेवढं काय माहीत नाही, परंतु प्रताप पाटील चिखलीकर, अशोकराव, एकनाथ शिंदे, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर तेवढे आहेत. मला माहीत आहे तेवढं सांगतो मी.
आपण nanded loksabha मतदारसंघामध्ये फिरतोय आणि त्या अनुषंगाने आपण मतदाराशी चर्चा करणार आहोत. आपल्या जिल्ह्याचे खासदार कोण आहेत?
जिल्ह्याचे खासदार चिखलीकर.
तुम्ही तुम्ही किती वेळेस मतदान केलं?
मी दो गेल्या वर्षात के केलेलो.
आमदार कोण आहेत आपल्या मतदारसंघाचे?
आमदार आमच्या मतदारसंघाचे समजा माधवराव पाटीलचे जवळगावकर.
हा, हा जो मतदारसंघ आहे भोकर, कोण आहेत आमदार?
ब माधवराव पाटील.
माधवराव पाटील.
हो.
लोकप्रतिनिधीचे कामं काय आहेत?
का आता ते काय माहीत नाही तेवढं साहेब आपल्याला.
नाही, आमदार खासदार तुम्ही निवडून कशाला देता?
नाही, आता कामं चा चांगले करतात ना ते.
कोणते कामं?
हे समजा ब घरकुलाचे समजा हे
आणखी
स सगळे कामं चांगले व्हायलेत स त्याच्यामुळं.
कोणते कामं, नेमके कामं कोणते?
कामं रोडचे, पाईपलाईनचे हे समजा.
कोण आहे जिल्ह्याचे खासदार माहिती आहे का?
प्रतापराव पाटील चिखलीकर.
पालकमंत्री?
पालकमंत्री म हे ना ध्यान नाही.
हा, मुख्यमंत्री कोण आहेत?
एकनाथ शिंदे.
देवेंद्र फडणवीस कोण आहेत?
गृहमंत्री.
आप आपण निवडणूक किती वेळेस मतदान केलं?
खूप बऱ्या केलेलं आहे सर, खूप बऱ्या केलेलं आहे.
खासदार कोण आहेत?
खासदार काय माहिती नाही आपल्याला.
हा, कधी कधी भेट झाली?
नाही माहीत. नाही सर.
कोण आहेत माहिती आहे का?
नाही माहीत.
पालकमंत्री कोण आहेत जिल्ह्याचे?
जिल्ह्याचे पालकमंत्री काय ते पण नाही माहीत.
हा हा
नाही माहीत. नाही माहीत.
नाही माहित. बरं, मुख्यमंत्री कोण आहेत?
मुख्यमंत्री अशोक आपला <laughs> नरेंद्र मोदी.
कोण आहेत? बरं, लोकप्रतिनिधीचे कामं काय आहेत हे माहिती की नाही?
ते पण नाही माहिती.
jantecha jahirnama या कार्यक्रमामध्ये जनतेच्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहोत. बरेचसे इथे यांच्याकडे शेतकरी संघटनेचा बिल्ला लागला. खासदार कोण आहे जिल्ह्याचे? काय वाटतं,
खासदार प्रताप पाटील चिखलीकर आहेत, पण पुढे राहतील की नाही अशी शक्यता वाटते.
कशामुळं?
आपण जर बघायला गेलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा ज्वलंत विषय पेटलेला असताना जे काही राजकीय पक्ष आहेत त्यांनी कुणीही मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेतलेली नाही. सरकार त्या बाबतीत नकारात्मक आहे. मुख्यमंत्र्यांनी तर सरळ सरळ मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे आणि अशा फसवणूक करणाऱ्या सरकारसोबत आमच्या नांदेड जिल्ह्याचे जे काही नेते आहेत, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, जे मला वाटतं की ज्यावेळेस शेतकऱ्यांचा ऊस शेतामध्ये वाळून जात होता, लोक पीक विम्यासाठी तरसत होते, शेतकरी पीक विम्यासाठी तरसत होते, हा माणूस कधी शेताच्या बांधावर आला नाही किंवा एखाद्या ज्या शेतकऱ्याचा ऊस वाळून गेला त्या शेतकऱ्याचा ऊस कधी त्या माणसाने नेला नाही.
आपण आपण पलीकडून येतो थोडंसं. हां,
तर त्या तेव्हा तेव्हा न फिरणारे ashok chavan आज लोकांच्या घरोघरी फिरतायत आणि आज घरोघरी फिरताना सुद्धा त्यांना झेड सिक्युरिटी घेऊन दोनशे पोलीस फोर्स घेऊन गावात फिरावं लागतंय. मला वाटतं हे सगळं चित्र बघितल्यानंतर हिटलरसुद्धा लाजतो की काय, कारण दोनशे पोलीस फोर्स घेऊन फिरणे आणि दहशत निर्माण करून गावामध्ये मतदान घेणे ही भारताची संवैधानिक परंपरा नाही आहे. जर त्यांनी काम केलं असतं तर आज लोकांनी त्यांना डोक्यावर घेतलं असतं, पण मराठा आर जे काय मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पक्षाने फसवलेलं आहे त्या पक्षाला साथ देण्याचं काम ashok chavan करतायत. म्हणून आम्ही सुद्धा ठरवलं मराठा समाजाने की जो समाजाच्या सोबत नाही तो कोणाच्याच सोबत नाही.
बरं, ज्या पद्धतीनं आपण थेट अशोक चव्हाणांवर आलेत, मात्र ashok chavan आणि त्यांचे पारंपरिक जे विरोधक आहेत प्रताप पाटील चिखलीकर, हे दोघं आता एकत्रित आल्यामुळं जिल्ह्याचं जे राजकीय बळ आहे ते वाढलेच वाढल्याचं बोललं जाते. खरंच वाटतं, एक मतदार म्हणून काय वाटतंय आपल्याला?
आपल्याला निकाल लागल्यानंतर खरंच वाढले का कमी झाले हे लक्षात येईल, पण एक सांगतो, ashok chavan काय सुखासुखी बी जे पीत गेले नाही. आपण अशोक चव्हाणांचं जर राज्यसभेचं जे काय ॲफिडेविट काढून बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला ईडीच्या आणि सी बी आयच्या किती केसेस आहेत हे बघ दिसतील, तुम्ही अवश्य काढून बघा.
नाही नाही,
आणि आणि त्याच्यानुसार ईडी आणि सी बी आयच्या केसेसला घाबरून गळ्याला फास लागू नये, म्हातारपण जेलमध्ये जाऊ नये, सुखासुखी घरी बसून जर आपल्याला पद भेटत असेल तर पद घ्यायचं, जनता चुलीत गेली तरी चालेल, समाज चुलीत गेला तरी चालेल, या भावनेने ते गेलेले आहेत.
मात्र आपण हा थेट आरोप केलेला आहे, आपल्याकडे काही पुरावे आहेत का त्याचे?
तुम्ही राज्यसभेचं अशोक चव्हाणांचं ॲफिडेविट काढून बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये ईडी आणि एन्फोर्समेंट डायरेक्टर प्लस सी बी आयच्या केसेस तुम्हाला दिसतील त्याच्यामध्ये.
त्याचा त्याच्या त्याचा तुमच्याकडे पुरावा आहे का? तुम्ही थेट माजी मंत माजी उप मुख्यमंत्र्यावर थेट आरोप करते, ॲफिडेविटचे तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
तुम्ही ॲफिडेविट काढून बघा ना, तुम्ही त्यांचं ॲफिडेविट काढून बघा, तुम्हाला इंटरनेटवर ते ॲफिडेविट भेटून जाईल. माझ्याकडे पी डी एफ आहे, पाहिजे तर मी तुम्हाला पाठवून देतो पी डी एफ ती. त्याच्यामध्ये सगळ्या केसेसचा उल्लेख असतो, कारण ज्यावेळेस कोणताही उमेदवार नाम हे करतो, फॉर्म दाखल करतो, त्याला पूर्ण त्याचा काही रेकॉर्ड असतो तो द्यावा लागतो, त्याच्यात त्यांनी तो उल्लेख केलेला आहे. याचा अर्थ त्या केसेस खऱ्या आहेत आणि त्या केसेसला घाबरूनच शेवटी आपल्या गळ्याला फास बसू नये या भीतीपोटी ते गेलेले आहेत, समाजासाठी गेलेले नाही.
राजकीय लोकांची, कार्यकर्त्यांची जी भूमिका आहे, नेत्यांची जी भूमिका आहे, त्या नेत्यांच्या भूमिकेविषयी या ठिकाणी मतदारांमध्ये मोठा संताप असल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी इतरही नागरिक आहेत. काका काय सांगता, आपले मिशा फिशा पाहून तर फार भारी वाटते.
नाही, मग ते खरोखरच्या मी आता नो मोठे नाहीत ना.
ओरिजिनल दाटू मुठे नाहीत, ओरिजिनल का? जरा पीळ मारा, मला भारी वाटते.
नाही काय म्हणतात ते मला सगळेच ओळखीतात.
थोडं पीळ मारा, ताव मारा त्याच्यावर. काय वाटतंय लोकसभा मतदारसंघामध्ये जे आता जी हवा आहे, दोन राजकीय नेते, मोठे नेते एकत्रित आल्यामुळं बळ वाढलंय, जिल्ह्याचा विकास होईल असं बोलल्या जाते, काय वाटतंय आपल्याला?
जिल्ह्याचा विकास होत नाही. आता जे येणारे हात वसंतराव चव्हाणच येतील असं लोकांचं ऐंशी टक्के लोकांचं म्हणणं आहे. आणि आमचं जे लोणी गाव खुर्द आहे, आमच्या साडेपाच ते सहा हजार मतदान आहे आमच्या दोन्ही गावामध्ये. मी गावाचा वीस वर्ष सरपंच होतो, मग सर जिल्हा परिषद.
काय नाव आपलं पूर्ण?
माझं नाव प्रल्हादराव होनाजी सोळंके.
बर.
वीस वर्ष सरपंच होतो आणि पन्नास वर्षापासून आमच्या ठाण्यामध्ये केस नाही. आमच्या लोणीची कोणती केस नाही, जातीवादीची केस नाही. एसीचा समाज अर्धा आहे, लिंगायत समाज आहे, मराठा आहे, माळी आहे, वारी खात सगळ्या समाजाचे. आणि जे काल जे लोक आणले आमच्या गावामध्ये,
लोक म्हणजे कोण आणलेत?
कोण अशोक चव्हाण आणले, मिलिटरी आणली, एस आर पी आणली, कमांडो आणले, काय आणले? आमच्या गावात केव्हा झगडा झाला? कोणा काही म्हणले काय? कोणाला विषय काढले काय आमच्या गावात?
अशोक चव्हाणांनी हे लोक का आणलेत?
आम्हाला भेव दाखवायला आणले. भेव दाखवून म्हटलं लोक टाकतात का आम्हाला यायला? त्यानं भेव दाखवायला, दडपण करायला लोक आणले. आमच्या गावात कोण विषय काढला नाही, आले आणि गेले. ते गावामध्ये जे फिरले लोकांना दडपण करायलाच फिरले ना हो. दडपण केल्यानं लोक मत टाकते का त्याच्यामध्ये? हा, जे मन खुशीनं जे राहतात आणि जेवढे ते ज्या गावाला जातील तेवढे आमच्या इथं काँग्रेसला लीड जास्त वाढाली. जेवढे फिरतील तेवढे लीड तिकडे काँग्रेसकडे जास्त वाढाली.
पण चव्हाण हे फोर्स घेऊन आले होते.
हां, फोर्स घेऊन याची काय गरज आहे? गाव होतं त्याचा मतदारसंघ होता पहिला, आता ते भाजपमध्ये गेल्यामुळं काय होते काय, कोणी काय आमच्या गावाला विशेषसुद्धा काढला नाही गावामध्ये, कोण्याच समाजानं काढला नाही. मग आता ते तितके लोक घेऊन आले आणि आमचे लोक घाबरले. ते मेरा गाव मेरा देशमध्ये विनोद खन्ना बंदूक घेऊन येते ना, तसे कवाडा लावून घेतले लोकांना, असं झालं.
तर राजकीय नेते मराठा आरक्षणामुळं जो काही विरोध होतोय त्यामुळं राजकीय नेत्यांना आता ह्या लोकसभा निवडणुकांमध्ये सोबत फोर्स घेऊन फिरावं लागत आहे. मात्र ग्रामीण भागातील जर स्थिती पाहिली, हे गावचे सरपंच आहेत, कोणत्या गावचे? लोणचे का? लोणचे सरपंच आहेत.
वीस वर्ष होतो.
त्या ठिकाणी जो जो पोलीस फोर्स आणि बंदोबस्त आणला होता त्यामुळं गावामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि दबाव तंत्र वापरून निवडणुका लढवल्या जातात जातात का असा प्रश्न सामान्य जनतेतून उपस्थित केला जातो. आपण कुठून आलात, काय सांगणार?
अशोकराव साहेबाला जो विरोध होतो, सुनील वानखेडे, अर्धापूरचा आहे मी राहणार, तालुका अध्यक्ष काँग्रेसचा.
नाव काय, कुठून आहे आपण?
अशोकराव साहेबाला विरोध होतोय जनतेतून, का होतोय विरोध याचा विचार करा ना साहेब तुम्ही. तुम्हाला विरोध का होतोय? जनतेने तुम्हाला पाच वर्षाकरता आमदार निवडून दिलेला आहे. तुम्ही आमच्या आमदारकीचा राजीनामा देऊन परत विरोधी पक्षात जाताय. आम्हाला विश्वासात घेतलं का तुम्ही? नाही. कुठल्या कार्यकर्त्याला घेतलं का विश्वासात? नाही. रातोरात तुम्ही निर्णय घेताय, हा कुठला प्रकार आहे? हा चुकीचा प्रकार आहे ना. ही याच्या जाब तुम्हाला विचारणार कशी नाही जनता? तर जनतेने जाब विचारला म्हणून तुम्ही केसेस करता का पोरांवर? गा कोंड्यामध्ये केसेस केल्या, तीनशे त्रेपन्नच्या केसेस झाल्यात कोंड्याच्या मुलावर. आठ दिवसात केसेस वापस घेऊ म्हणून आश्वासन दिला होता तुम्ही. आठ दिवस झालेत, कालच्या सोमवारीच आठ दिवस झालेत. त्या पोरांनी काय पोरांनी काय केसेस अंगावर घेऊन जगायचं का? ते थोडा तुम्हाला विरोध केला म्हणून तुम्ही दडपशाहीच्या मार्गाने विरोध करताय का? लोनमधला प्रकार काय होता? लोनचा कालचा प्रकार, गावामध्ये एवढं फोर्स नेऊन एवढं दाब दड दडपशाही कशाच्या विरोधात होती ही दडपशाही? मराठा आरक्षणाच्या विरोधातच होती ना. तुम्ही उपसमितीचे अध्यक्ष होतात, काय केलं तुम्ही त्याच्याविषयी? काही केलेलं नाही. तुम्ही जर केलेलं असाल तर मराठा समाजाला सांगा तुम्ही छाती ठोकपणे, मी हे केलंय. आजही मराठा समाज तुमच्यासोबत येईल, त्याच्याविषयी काळजी करू नका. पण तुम्ही केलेलंच काही नाही. जरांगे पाटलाला साठ लाख कुणबी नोंदी कशा सापडल्यात? तुम्हाला का नाही सापडल्या पाच वर्षामध्ये? तुम्ही पाच वर्ष उपसमितीचं अध्यक्षपद होतात. जरांगे पाटलाला जे साठ लाख कुणबी नोंदी सापडल्यात त्याच्या आधारे तुम्ही माफी मागणार आहात का? त्या त्यांना इतके दिवस आरक्षणापासून दूर ठेवलात तुम्ही त्या समाजाला.
तर अशोक चव्हाणांनी भरसभेत सांगितलं की माझी मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. या संदर्भात आचारसंहिता संपल्यावर मी मुख्यमंत्र्यांना बोलतो असे त्यांनी म्हटलं.
उपसमितीचं अध्यक्षपद पाच वर्ष तुमच्याकडे होतात ना, तुम्ही पाच वर्षामध्ये एक तरी कुणबी नोंद सापडून दाखवली काय? माझा पहिला प्रश्न आहे, एक तरी कुणबी नोंद सापडली का तुम्हाला? नाही सापडली. जरांगे पाटलाला कशा साठ लाख कुणबी नोंदी सापडल्या आठ महिन्याच्या आत? आठ महिन्यापासून आंदोलन उभं राहिल्यानंतर जरांगे पाटलांना जे ज्या पद्धतीनं साठ लाख मराठ्यांना कुणबी नोंदी सापडून दिल्या, त्याच्या आधारे काय, त्याचं काय, त्याचं कसं, त्याच्याविषयी त्या ज्या ज्यांच्याकडं साठ लाख कुणबी नोंदी सापडल्यात त्या समाजाला सत्तर वर्षापासून रिझर्वेशन मिळालं नाही, त्याच्याविषयी साधी माफी मागायची कुणाची तयारी नाही त्या कुटुंबाची. त्यांना सत्तर वर्षापासून आपण आरक्षणापासून वंचित ठेवलं, हा कुठला भय झाला नाही
लोकसभा निवडणुकांमध्ये जे काही फोर्स वापरला जातो त्यामुळं लोकांमध्ये मोठा संताप आहे. इतरही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय
मुस्लिम समाजाचं?
आपण ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुका आहेत त्या संदर्भात राज्यकर्त्यांची भूमिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय?
राज्य सर राज्यकर्ते जे आहेत आता या आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये आणि अर्धापूर तालुक्याचा विचार केले तर आजपासून एका पन्नास साठ वर्षापासून आज इथं अर्धापूर तालुक्यात काँग्रेसची सत्ता होती. काँग्रेसला मानणारा इथं वर्ग होता आणि अशोकराव चव्हाण हे त्याच्यावरच अर्धापूर तालुक्यातील जनतेच्या याच्यावर त्यांनी मोठे झाले, सगळं झाले. आणि आज ज्या गावामध्ये ज्या गावाने अशोकराव चव्हाण यांना मोठं केलं त्यांच्याशिवाय एकही मत दुसऱ्याला टाकत नाही. अशा गावामध्ये ते पोलीस प्रोटेक्शन आणून, हे आणून, ते आणून, दबाव आणून लोकाला एक छोट्याशा गावाला एक छावणीचा रूप तयार करून देतात. हे फार लाजीरवाणी गोष्ट आहे. इतका मोठा नेता रा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालेला आणि त्यांना इत असं ने खालच्या दर्जावर येऊन जनतेसोबत असं त्यांनी अत्याचार करायलेत, हे हे बरोबर वाटत नाही.
नक्कीच याविषयीची भावना जी आहे ते नागरिकांकडून व्यक्त केले. इतरही आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण आहे, सामान्यांच्या समस्या आहेत त्या सोडवल्या गेल्यात काय? या निवडणुकांमध्ये कोणत्या गोष्टीवर चर्चा व्हायला आवश्यक आहे?
मागील या मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रातलं असेल, देशातलं सरकार असेल, या सरकारने जनतेच्या कोपराला गुळ लावण्याचं काम केलेलं आहे. एक तर ते चाखता येत नाही आणि त्याची चवही कळत नाही आणि हातात काही पडत नाही. मग केंद्रातल्या सरकारने वे वेगवेगळ्या वल्गना केल्या, घोषणा केल्या, पंधरा लाख आएंगे, भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे, लोगों का विकास करेंगे, हे सगळे खोकले नारे झालेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर महाराष्ट्राचं राजकारण हे या सत्ताधारी पार्टीने आणि एका नेत्यांनी महाराष्ट्र पूर्ण राजकीयदृष्ट्या नासवून टाकला आहे. अनेक पक्ष फोडलेत, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, शरद पवारांची, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेची शिवसेना फोडली. अशी दयनीय अवस्था आणि वातावरण एकदम गंभीर. जनतेचा संपूर्ण रोष आहे. जे जे पॉवरफुल नेता ज्या ज्या भागातला आहे त्याला ईडी किंवा कोणत्याही केसेसच्या डोस दाखवायच्या आणि भीती दाखवायची आणि त्याला आपल्या पक्षात घ्यायचं. पण आता जनतेने ठरवलेलं आहे, जनताही आता या निर्णयावर आलेली आहे. जे कोणी या पक्षातून त्या पक्षात गेलं त्याला आता जनता स्वीकारणार नाही. किमान नांदेडमध्ये तरी हा बदल निश्चित होईल अशी या ठिकाणी जनतेमध्ये धारणा आहे. येणाऱ्या काळामध्ये राहुलजीच्या गांधीच्या या ठिकाणी यात्रा गेलेली, इथूनच गेली होती, आम्ही इथंच भेटलो. हे भारत जोडो यात्रा असेल, भारत न्याय यात्रेच्या माध्यमातून इकडला संपूर्ण भाग हा राहुलजीसोबत जोडलेला आहे. वसंतराव चव्हाण एक उमदं नेतृत्व या ठिकाणी दिलेलं आहे, अनुभव नेता आहे, त्याचा फरक या निवडणुकीमध्ये दिसेल अशी शंभर टक्के विश्वास या जनतेचा आहे.
नक्कीच या निवडणुकीमध्ये जे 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 पक्ष बदलून गेलेले आहेत, ज्यांनी लोकांची वचनपूर्तताही केलेली नाही, अशांना निश्चित जागा दाखवत असा इशारा जनतेकडून देण्यात येतोय. सामान्य लोकही आहेत. आपला खासदार कोण आहे नांदेड लोकसभेचा?
काही माहिती नाही आपल्याला,
पालकमंत्री कोण आहेत?
काहीच माहीत नाही आपल्याला. जसं
परत लोकप्रतिनिधी आपण निवडून दिला जातो तो कशासाठी दिला जातो?
काम करायसाठी,
काय काम करण्यासाठी?
देशाचं भारताचं हे आपलं स निर्माण करण्यासाठी.
काय काम करण्यासाठी?
जे असं जे काय आहे ते जे गावामध्ये.
मित्रा, कोण खासदार आहेत आपले? खासदार कोण आहेत आपले?
चिखलीकर.
पालकमंत्री कोण आहेत?
पालकमंत्री तर माहीत नाही.
बरं, आपण जो खासदार किंवा आमदार निवडून दिले दे, देतो त्या लोकप्रतिनिधीचं काम काय?
आम्हाला फक्त प्रकाश आंबेडकर निवडून द्यायचं आहे.
लोकप्रतिनिधीचं काम काय ते विचारतो.
तेवढ्याचं मला कळत नाही.
माहीत नाही.
हां.
बरं, आपण ह्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासंदर्भात लोकसभे jantecha jahirnama हा कार्यक्रम घेतो. मात्र सामान्य लोकांना या ठिकाणचा स्थानिक खासदार कोण आहे, पालकमंत्री कोण आहे याची सुद्धा माहिती नाही आहे. दरम्यान येत्या निवडणुकांमध्ये ज्या ज्या लोकांनी पक्ष बदलले आहेत, पक्षांतर केलेले आहे, जनतेची दिशाभूल केलेली आहे, अशा लोकांना, अशा नेत्यांना जनता नक्कीच जागा दाखवून देईल. दरम्यान मराठा आरक्षणाचा जो मुद्दा होता तो कळीचा मुद्दा सध्याच्याला महाराष्ट्रात हा तापलेला आहे. या निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा जो फॅक्टर आहे नक्कीच हा मराठा आरक्षणाचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये आपला रंग आहे तो नक्कीच दाखवणार. कारण राजकीय नेते ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गावामध्ये आपला त्यांना जो ज्या ठिकाणाहून विरोध होते त्या ठिकाणी पोलीस फोर्स घेऊन जातात, त्यामुळं गावामध्ये एक वेगळं दबावतंत्र निर्माण झालं आहे. त्यामुळं सामान्य जनतेतून, नागरिकांमधून, ग्रामीण भागामधल्या नागरिकांमधून मोठा संताप व्यक्त केला जातोय आणि त्यामुळं येत्या निवडणुकामध्ये या नेत्यांना आम्ही निश्चितच जागा दाखवू असा इशारा सामान्य जनतेतून दिला जातोय. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.